नवनाथजी, या सगळ्या चर्चेच्या अनुषंगानं आज तुम्ही प्रवीण गायकवाड काय बोलले ते पण ऐकलं असेल. त्यांचं असं म्हणणं होतं की सरकारच्या पातळीवर या सगळ्याला पाठिंबा असल्याशिवाय हे असं घडू शकत नाही, असं एक प्रकारे सूचित केलं जात आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की हा जो कोण आहे माथे फिरू, ज्याने ही शाईफेक केली, तो भाजपचा कार्यकर्ता आहे. बरं, त्याच्यावरती आता काय कारवाई केली कुणी सांगत नाहीये. दुसरं, त्याला लगेच जामीन मिळाला. खरंच अशा लोकांना सरकार पाठीशी घालतंय का?
विलासराव, अजिबात नाही. तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल किंवा अन्य कोणी असेल तरी अशा लोकांचं समर्थन किंवा अशा लोकांचा पाठीराखण कोणीही करणार नाही.
हम्म
सकाळीच विधान भवनामध्ये देवेंद्रजी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांनी स्पष्ट करून सांगितलं की तातडीनं या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल झाले. ज्या खरं तर याबद्दल गायकवाड साहेबांनी फिर्याद देखील दिली नव्हती, तरी देखील पोलिसांनी विनंती करून फिर्याद द्यायला लावली आणि या सगळ्यांवर गुन्हा दाखल झाला, अटकेची कारवाई केली. कदाचित त्यांना आता जामीन मिळाला असेल, परंतु अशा लोकांवर कारवाई केली पाहिजे, अशा लोकांचं समर्थन केलं पाहिजे केलं नाही पाहिजे, याबद्दल भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका आहे. मगाशी बोलताना काँग्रेसचे प्रवक्ते अतुलजी लोंढे यांनी एक उल्लेख केला, इतिहास उकरून काढला, तर मलाही त्यांना सांगायचं आहे की भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकामध्ये काय म्हटलं होतं हे देखील जरा अतुलजी लोंढे यांनी वाचलं तर आपल्याला इतिहास उकरून काढण्याची गरज पडणार नाही. खरं तर कुठल्याही प्रकारचं हिंसेचं समर्थन करणं हे योग्य नाही, मग ती कुठल्याही बाजूची असो. आपण राजकारणामध्ये एकमेकांचे विरोधक असतो, एकमेकांचे शत्रू नसतो. एकमेकांच्या शत्रू शत्रू सारखं वागणं हे आपल्याला शोभत नाही. हिंसेला हिंसेने उत्तर देता येणार नाही. विचाराची लढाई ही विचारानेच केली पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारचं कुणीही मारहाण करत असेल, तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जरी असेल तरी त्याची मारहाण समर्थनीय नाही. अशा पद्धतीची शाईफेक अजिबात करू नये. आता तुम्ही जो उल्लेख केला की या सगळ्या कार्यकर्त्यांना जामीन मिळाला, तर तुम्हाला आठवत असेल चंद्रकांत दादा पाटील यांच्यावर देखील काही दिवसापूर्वी दोन वेळेला शाईफेक झाली, त्याही कार्यकर्त्यांना तातडीनं या प्रकरणामध्ये जामीन मिळाला होता. आपले कायदे आहेत की अशा पद्धतीची शाईफेक झाल्यानंतर लगेच सगळ्या प्रकारच्या कार्यकर्त्यांना तातडीनं सुटका होते. कुमार केतकर यांच्यावर देखील हल्ला झाला होता, गिरीश कुबेर यांच्यावर देखील हल्ला झाला होता. अशा प्रकारचे वेगवेगळे हल्ले आतापर्यंत घडले. खरं तर महाराष्ट्राची ही अजिबात परंपरा नाही.
हम्म
आपण विचारांची लढाई ही विचारानेच लढली पाहिजे. मुद्द्याच्या विरोध मुद्द्यानेच खोडून पाडला काढला पाहिजे, तो गुद्द्यावर येता कामा नये. याची काळजी महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने घ्यावी. आमचा जो कार्यकर्ता असेल तरीही त्याचा आम्ही समर्थन करत नाही, त्याच्यावर तातडीनं कारवाई केली पाहिजे,
विलास, मला उत्तर द्यायचं आहे.
हां,
हीच भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे.
पण ती कारवाई पक्षीय पातळीवर तुम्ही करू शकला असतात ना आता.
किमान पोलीस पातळीवर काय व्हाय, कायदेशीर पातळीवर तुमच्या हातात नाही ते.
पक्षीय तो कार्य तो अतिशय विलासराव तो अतिशय प्राथमिक तो अतिशय प्राथमिक कार्यकर्ता आहे. तो भाजपच्या कुठल्याही पदावर नाहीये. आज भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही पदावर तो कार्यकर्ता नाहीये. तो भारतीय जनता पार्टीचा अतिशय प्राथमिक स्तरावरचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीचा हल्ल्याचं समर्थन करत नाही. भारतीय जनता पार्टी जे काही शक्य आहे ती कारवाई करेल.
उत्तर द्यायचं आहे.
आता तो पदावरच नाही, त्याच्यावर त्याच्यावर काय कारवाई करणार?
ठीक आहे, ठीक आहे.
पंडित नेहरूजींनी दुसऱ्या एडिशनमध्ये ती माफी मागून ती चूक जी आहे ती दुरुस्त केली होती. मला हेच म्हणायचं होतं की तुम्ही प्रत्येक वेळेस चुका जाणीवपूर्वक जर करत असाल तर ते अतिशय गंभीर आहे. मी तुम्हाला सांगतो, ब्रजभूषण शरणसिंगपासून रेवन्नापर्यंत रेवन्नापर्यंत नाही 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 विलास नवनाथ नवनाथ मग मी इतकं काढून टाकील ना, इतकं काढून टाकील की इतके बलात्कारी तुमच्या पक्षामध्ये कसे काय येऊ शकतात, इतक्या लोकांना तुम्ही कसं काय पाठिंबा देता, हे सगळं निघेल.
जाणीवपूर्वक चुका जाणीवपूर्वक चुका कोणीच करत नाही. जाणीवपूर्वक गाणी जाणीवपूर्वक चुका जाणीवपूर्वक चुका कोणी करत नाही नाही काढून टाकायचा विषय नाही. नाही तुमच्याही पक्षामध्ये अतुलजी, तुमच्या तुमचाही पक्ष काय आहे हे महाराष्ट्राने बघितलेली आहे.
ही चर्चा जी आहे ती एका वैचारिक लेवलला चाललेली आहे.
तुमच्या तुमच्या पक्षाची काय अवस्था आहे, तुमच्या
नेहरूजींनी त्याच्यामध्ये दुरुस्ती केलेली होती. तुम्ही
एक एक जण, एक एक जण,
पक्षाची
चंद्रकांत दादा
हम्म
काय अवस्था आहे हे महाराष्ट्राने बघितलेली आहे.
पाटलांनी, चंद्रकांत दादा पाटील महाराष्ट्रातले असून कर्मवीर भाऊराव पाटलांना जर ते म्हणसेल की भीक मागून शाळा उभ्या केल्या तर हे ही ही त्यांची भिकारी प्रवृत्ती आहे.
चंद्रकांत दादा पाटील, ऐका ऐका त्यांच्या त्यांच्याही वक्तव्याचा विपर्यास त्यांच्याही वक्तव्याचा विपर्यास करून घेतला होता.
कोश्यारींनी जर कोश्यारींनी जर या महाराष्ट्रामध्ये येऊन या महाराष्ट्रामध्ये येऊन ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेबद्दल घाणेरडं वक्तव्य केलं असेल, त्याचं तुम्ही समर्थन करत असाल तर ती तुमची विचारधारा आहे.
ऐका ऐका त्यांच्याही वक्तव्याचा विपर्यास केला होता. तुमच्या नेत्यांनी काय म्हटलं होतं, तुमचा इतिहास काय आहे हे सगळं बघितलंय. मला वाटतं विलासराव आजच्या मुद्द्याचा चर्चेचा हा मुद्दा नाहीये आणि ज्या पद्धतीनं हे
मी तुम्हाला अजूनही सांगतो, काय लिहिलेलं होतं, काय लिहिलं होतं राम गणेश गडकरींनी, राम गणेश गडकरींनी काय लिहिलं, काय गोळवलकरांनी लिहिलं छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आणि काय सावरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल
एक एक जण, एक एक जण. नवनाथराव त्यांचं म्हणणं काय ऐकूया, मी येतो तुमच्याकडे, तुम्हाला पुरेसा वेळ देतो, तुम्हाला पुरेसा
चुकीला चुकच म्हटलं पाहिजे.
लिहिलं, हे सगळं सांगता येईल Navnath Ban.
वेळ देतो.
परंतु पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काय म्हटलं होतं हे देखील आपण बघितलं पाहिजे.
Navnath Ban, ही किडलेली प्रवृत्ती बंद करा तुम्ही. ही जी किडलेली प्रवृत्ती
तुमची काय
नवनाथ
आहे तुमची की कुठेतरी असं
प्रवृत्ती आहे,
नवनाथजी नवनाथजी मी
बोट
काँग्रेसची काय प्रवृत्ती आहे,
येतो तुमच्याकडे, येतो तुमच्याकडे.
दाखवायचं आणि सत्य बोलल्यानंतर काहीतरी वेगळं अंगावर यायचं, हे अजिबात चालणार नाही, हे अजिबात चालणार नाही, हे अजिबात चालणार नाही.
काँग्रेसने कशा पद्धतीने इतिहासाचा आणि गांधी घराण्याचा इतिहास या देशावर लादला हे आपण
मी हेच म्हणत होतो की डायलेक्टिक असला
ठीक आहे,
या देशाने बघितलंय.
पाहिजे, वैचारिक बोलत होतो मी.
कायम काँग्रेसने गांधी घराण्याचा गांधी घराण्याचा इतिहास या देशावर लादला.
मग काय म्हटलं होतं गुरु गोळवलकरांनी, ते दुरुस्त केलं का तुम्ही आजपर्यंत? काय म्हटलं होतं सावरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, ते दुरुस्त केलं का तुम्ही आतापर्यंत?
गांधी म्हणजे गांधी घराणं म्हणजेच हा देश आहे अशा पद्धतीचा इतिहास काँग्रेसनं सातत्यानं मांडला
कोणती गोष्ट तुम्ही दुरुस्त केली आतापर्यंत? राम गणेश गडकरांनी काय लिहिलं होतं नाटकामध्ये त्यांच्या
नाही मी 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 दोघ
आणि त्याला जर
राजसन्यासमध्ये, ते दुरुस्त केलं का तुम्ही?
दोघ दोघांनाही
गाळणविरोध करत असो तर ते
कुठलीही गोष्ट
थांबवतो, दोघांनाही थांबवतो,
आहे.
दुरुस्ती केली का तुम्ही?
अशा
तुम्ही नाही
मी मी दोघांनाही
पद्धतीची हे काही नाहीये.
केली, कारण तुम्ही त्या विचारांचे आहे आणि तुमच्यावरही गोष्ट येत आहे.
थांबवतोय.
कारण प्रवीण दादा गायकवाडांनी स्पष्टपणे सांगितलं की बामसेफ आणि संभाजी ब्रिगेड या दोन्ही संघटना संपवण्याचा आर एस एस आरो आर एस एसचा षडयंत्र आहे.
या या शाही फेरीचं आम्ही समर्थन करतच नाहीये.
हे डायरेक्ट आरोप प्रवीण गायकवाडांनी केले, हे मी म्हणत नाही आहे.
कुणीही या समर्थन
ठीक आहे, मी विचारतो
आणि
षडयंत्र वगैरे काही नाही.
मी विचारतो त्या
आणि जेलमध्ये असताना त्याला पकडलं
अशा पद्धतीच्या हल्ल्याचं
स्टेटमेंट बद्दल पण मला विचारायचंय.
असताना त्याला चांगली ट्रीटमेंट द्यावी म्हणून म्हणून मंत्रालयातून फोन आले, हा सुद्धा प्रवीण दादा गायकवाडांनी आरोप केलेला आहे, ज्याचं उत्तर दिलं नाही आहे.
कुणीही समर्थन करत नाही. तो भारतीय अतुलजी, तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल तर
मला
ठीक आहे,
त्याच्यावर कारवाई झाली या
या तुतू महिमामध्ये जायचं
नाही
आणि या
नव्हतं Navnath Ban,
नाही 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 एक मिनिट
या हल्ल्याचं कोणी समर्थन
पण तू लक्षात ठेव, माझ्यासमोर
एक मिनिट
करत नाही.
बसला असताना माझ्यासमोर बसला असताना इतिहास आणि
एक मिनिट.
तुम्ही गांधी घराण्याचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे.
हे सगळं काढाल तर मग मग जे आहे ते तुम तुमचंच तोंड काळं होईल, हे पण सांगतो मी तुम्हाला.
अतुल लोंढेजी, गांधी घराण्याचा इतिहास या महाराष्ट्राला माहिती आहे.
इतिहासामध्ये तुम्ही ज्या चुका केलेल्या आहे त्या अजूनपर्यंत दुरुस्त झालेल्या नाही आहे.
गांधी घराण्याने ज्या पद्धतीनं स्वतःचा इतिहास
ठीक आहे ठीक आहे,
विलास
थोपवला,
मला त्यांचं उत्तर.
आजपर्यंत यांनी
गांधी घराण्याने
नवनाथजी नवनाथजी
दुरुस्त केल्या नाही कुठल्या चुका.
कायम इतिहास लोकांना अपमानित
यांनी गांधींच्या बाबतीत चुका केल्या, यांनी छत्रपती
बर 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 एक एक
करत गांधी
शिवाजी महाराजांच्या बाबतीत केल्या,
जण ना, एक एक जण
घराण्याने ज्या
यांनी
एक एक जण, प्रेक्षकांना
पद्धतीने
संभाजी महाराजांच्या बाबतीत केल्या, यांनी जिजाबाईंच्या संदर्भात केलेल्या आहे.
कळलं तरी पाहिजे कोण काय बोलतंय. प्लीज प्लीज
आपण पाहिजे तेवढ्या वेळात
भांडवलकर भांडारकर भांडारकर लायब्ररीतला
मी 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 अतुलजी अतुलजी प्लीज प्लीज.
तुम्ही अशा पद्धतीनं आपल्या स्वतःच्या घराचा
प्रकार जो झालेला आहे जेम्स लेनच्या पुस्तकाचा, तो सुद्धा काढला नाही मी, तो सुद्धा काढला
नाही नाही
इतिहास मांडण्याचं गांधी
नाही मी.
ठीक आहे ठीक आहे, मी दोघांनाही
घराण्याचा
हे हे जे आहे ना, हे हे जे
थांबवतोय मी दोघांनाही थांबवनाजी एक प्रश्न आहे, एक प्रश्न आहे.
ही शिवी का बंदी आहे ह्याचा विचार केला पाहिजे आपण.
शाई घेऊन, शाईचे डबे घेऊन निघालेले हे शाहिस्ते खान आजच्या काळातले जे लोकांचा आवाज बंद करू पाहत असतील तर अशा लोकांना रोखणं कुणाची जबाबदारी आहे? हे तुमच्या इथल्या व्यवस्थेला, इथल्या सरकारला खुलं आव्हान देत आहेत असं वाटत नाही तुम्हाला? आणि जर ते खुलेआम असं करत असतील तर मग हे अपयश कुणाचं आहे?
हे बघा, ज्या पद्धतीनं तो हल्ला झाला त्याचं समर्थन कुणी करत नाही आणि हल्लेखोरांना तातडीनं अटक देखील करण्यात आली. स्वतःहून पोलीस तिथे पोहोचले, त्यांनी आरोपीला ताब्यात घेतलं आणि मुख्यमंत्र्यांनी तातडीनं विधानसभेमध्ये त्याबद्दल माहिती दिली की त्यांच्यावर जी काही चांगली व्यवस्थित कलमं लावता येतील ती सगळी कलमं लावली आहेत.
हम्म
मुळामध्ये अशा पद्धतीचा हल्ला हा घडताच कामा नये, कारण आपण बघतो की प्रत्येकाला विचाराचं स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला बोलता येतं, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे.
पण पोलिसांनी वेळीच पावलं उचलायला हवी होती ना,
पोलीस तातडीनं पोहोचले विलासराव, पोलीस सगळ्यात आधी पोहोचले.
<laughs> घडून गेल्यावर पोचले. हा
तर तिथे आहे बघा, अशा अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये दोन्ही सरकार म्हणजे काँग्रेसचं सरकार असताना कुमार केतकर यांच्यावर हल्ला झालेला नाही किंवा इतर कोणा चंद्रकांत दादा यांच्यावर हल्ला झाला नाही.
नाही, नाही पोचले.
अशा पद्धतीचे हे काही लोक स्वतः लपून बसलेले असतात आणि अशा पद्धतीचे भ्याड हल्ले करत असतात.
ते हिंदी पिक्चर मधले असतात बा पोलीस, सगळं घडून गेल्यावर येतात.
अशा पद्धतीच्या भ्याड हल्ल्याचा ऐका ना, अशा अशा पद्धतीच्या भ्याड हल्ल्याचं कोणी समर्थन करत नाहीये. या प्रकरणामध्ये जो कोणी दोषी असेल, काही पोलीस अधिकाऱ्यांची त्यामध्ये चूक असेल, जाणीवपूर्वक ती पोलीस ऐका ना, जो नाही नाही पोलीस अधिकारी ऐका विलासराव, तुम्ही पोलिसांबद्दल म्हणताय की पोलीस अधिकारी जर का याच्यामध्ये कोणी चुकी असेल तर त्याच्यावरही चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल, याबद्दल तुम्ही बिनधास्त राहा.
जो कोणी नाही, जो कोणी आहे तो समोरच आहे, त्याचं नाव घ्या ना. जो कोणी असेल म्हणजे काय? ठीक आहे.
अशा पद्धतीच्या हल्ल्याचं कुणीही समर्थन करणार नाही. तो भारतीय जनता पार्टीचा साधा कार्यकर्ता असला तरीही त्याचा आम्ही निषेध करतो.